नमस्कार, मी डॉक्टर Sanjay Yadav. आज आपण भारताच्या भूगोलांतर्गत भारताचा विस्तार या घटकाचा अभ्यास करतोय. आता विस्तार सांगत असताना प्रथम आपल्याला भारताच्या आकाराच्या संदर्भात माहिती घ्यावी लागेल. भारत हा जगामध्ये आकाराच्या बाबतीत सातव्या क्रमांकावर आहे. सर्वात मोठा देश हा जगातला सोव्हिएट रशिया आहे आणि भारत जगामध्ये सातव्या स्थानावर आहे. भारताचा आकार हा जगामध्ये सातव्या क्रमांकावर आहे, म्हणजे एवढा मोठा भारत आहे. भारताचं भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? तर बत्तीस लक्ष सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर एवढा प्रचंड विस्ताराचा भारत आहे. भारताचा उत्तर दक्षिण विस्तार किती आहे? तर तो आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर आणि पूर्व पश्चिम विस्तार आहे दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. म्हणजेच भारताचा पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा भारताचा उत्तर दक्षिण विस्तार म्हणजे उत्तरेला जम्मू काश्मीरपासून दक्षिणेला तामिळनाडूपर्यंत भारत हा मोठ्या प्रमाणात विस्तारलेला आहे. या प्रकारे आपण भारताचा विस्तार पाहत असताना या ठिकाणी भारताची उत्तर दक्षिण लांबी, भारताची पूर्व पश्चिम लांबी, भारताचा आकार आणि भारताचं भौगोलिक क्षेत्रफळ या बाबींचा अभ्यास केला. धन्यवाद.